डिसेंबरच्या अगोदर ही तीन कामे करून घ्या, अन्यथा तुम्हाला काही प्रमाणात दंड लागू शकतो. सर्वात पहिले म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाने सर्व गाड्यांना H S R P number plate बसवणे हे कंपल्सरी केलेले. ज्या गाडीला आतापर्यंत तुम्ही जर H S R P number plate बसवला नसाल तर आपण लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्या एकतीस तारखेच्या अगोदर. जर तुम्हाला H S R P number plate संदर्भात काही जर अडचणी असतील, काही माहिती असेल तर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. तर दुसरी गोष्ट अशी की सर्व लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची लास्ट तारीख एकतीस डिसेंबर आहे. यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्याची तारीख वाढणार वाढू शकत नाही. तर सर्वांनी एकतीस डिसेंबरच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींनी, विधवा, घटस्फोटित अशा सर्व महिलांनी जर तुम्ही के वाय सी केली नसाल तर एकतीस डिसेंबरच्या अगोदर ई के वाय सी करून घ्या. तिसरी गोष्ट अशी की जर आपण पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर आपण एकतीस डिसेंबरच्या अगोदर पॅनला आधार नंबर लिंक करून घ्या, अन्यथा तुम्हाला एक हजार रुपयाचा दंड लागू शकतो आणि तुमचे बँकेचे व्यवहार थांबू शकतात. तर त्यासाठी एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही तीन कामे करून घ्या, अन्यथा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईला सामोरे जावे लागेल. जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा येणारे हप्ते बंद होऊ शकतात. जर तुम्ही पॅनला आधार नंबर लिंक केले नसाल तर तुमचे पॅन कार्ड इनॲक्टिव्ह होऊन तुमचे बँकेतील व्यवहार ठप्प होऊ शकतात. त्यासाठी तुमच्या पॅनला आधार नंबर लिंक आहे का नाही यासाठी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि आपल्या पॅनला आधार नंबर लिंक आहे का नाही याची तपासणी करा. तर सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा आणि आपल्या घरातील व्यक्तीचे, नातेवाईकांचे जर गाडीचे H S R P number plate बसवले नसाल तर अद्याप तर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या अगोदर रजिस्ट्रेशन करून आपल्या जवळच्या ठिकाणी जाऊन H S R P number plate बसवून घ्या आणि आपल्या पॅनला आधार नंबर लिंक करून घ्या. अशाच माहितीसाठी आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत, नातेवाईकमध्ये शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे एकतीस डिसेंबरच्या अगोदर हे तीन कामे करा. कोणती तीन कामे? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची के वाय सी, दुसरे काम H S R P number plate एकतीस डिसेंबरच्या अगोदर तुम्ही बसून घ्या. तिसरी गोष्ट, तुमच्या पॅनला आधार नंबर लिंक आहे का नाही ही तपासणी करा आणि तुमचे पॅन कार्ड इनॲक्टिव्ह असेल तर लवकरात लवकर त्या पॅनला आधार नंबर लिंक करून घ्या.
आज आपल्या चॅनलवर रेशन कार्डची वरील व्यक्तींची जर तुम्ही के वाय सी केली नसाल तर के वाय सी कशा प्रकारे करायचे याचा व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. अशाच माहितीच्या नवनवीन व्हिडिओ येत असतात. जर तुम्ही लाईव्हमध्ये जर तुम्ही उशिरा कनेक्ट झाला असाल तर तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून पहा. जर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही कामे तीन करा, अन्यथा तुम्हाला तुमचे येणारे पैसे बंद होऊ शकतात, तुम्हाला एक हजार रुपयाचा दंड लागू शकतो. आणि जर तुम्ही H S R P number plate book केला नसाल तर त्याचा देखील ट्रॉफिक पोलीस यांच्याकडून तुम्ही जर सिटीमध्ये फिरत असाल तर त्यांच्याकडून तुम्हाला दंड लागू शकतो. त्याच्या नावचे एक हजार रुपयाचा दंड लागण्याच्या नावचे पाचशे एकतीस रुपयाचे ऑनलाईन चलन भरून आपण H S R P number plate book करून घ्या. सर्व आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही तीन कामे करा, अन्यथा तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत दंड लागू शकतो. पहिले कारण असे की जर तुम्ही तुमच्या गाडीचा two wheeler, four wheeler H S R P number plate book केला नसाल तर लवकरात लवकर बुक करा आणि आपल्या गाडीला H S R P number plate बसवून घ्या. दुसरी गोष्ट अशी की तुमच्या पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर तुम्ही आधार आणि पॅन हे लिंक आहे का नाही हे याची तपासणी करा आणि नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आधार पॅनला लिंक करा आणि एक हजार रुपयाच्या दंडापासून वाचवा. तिसरी गोष्ट अशी की करून घ्या. चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.